प्रश्न पहिला, S R P F मध्ये कोणत्या शस्त्राचा वापर केला जात नाही? A S L R, B तीनशे तीन rifle, C A K M, D L M G. उत्तर आहे बी तीनशे तीन रायफल. प्रश्न दुसरा, गडचिरोली जिल्ह्यामध्ये कोणता फोर्स तैनात नाही? A S R P F, B C R P F, C S A G, D D R G. उत्तर आहे डी डी आर जी. प्रश्न तिसरा, S R P F group जालनाची स्थापना कोणत्या साली झाली? ए एकोणीसशे बावन्न, बी एकोणीसशे त्रेपन्न, सी एकोणीसशे छप्पन्न, डी एकोणीसशे सत्तावन्न. उत्तर आहे सी एकोणीसशे छप्पन्न. प्रश्न चौथा, S R P F जवानाच्या उजव्या खांद्यावरती काय असते? ए महाराष्ट्र पोलीस पट्टी, B S R P F पट्टी, C S R P F group क्रमांक, डी मेडल. उत्तर आहे C S R P F group क्रमांक.